जाए जाए या आणि मैदान बघायला खास या ठिकाणी उपस्थित राहा आणि जाताना सायकल वरती बसून जा अशी माझी एक प्रामाणिकपणे प्रेक्षकांच्या सगळी विनंती मंडळी जय जवान जय किसान आपण आज आलेलो आहे घुरसाळे फाटीला चालू शिजनचं सर्वात मोठ्या रक्कमच आणि गुरसाळी फाटी म्हणा कदमवाडी म्हणा निमसोड या संपूर्ण भागाची मैदान होतात एकदम पारदर्शक मैदान आणि बैलांना पळायला रान चांगलं पुढं राहायला जागा चांगली चालू शिजनचं तीन लाखाचं मैदान आहे आपल्याबरोबर बरीच बैलगाडी क्षेत्रातील वरिष्ठ मंडळीले आहे सोनी सुनील मोरे साहेब आहेत पलीकडं आपले लक्ष्मणराव बैलाचे मालक आहेत पलीकडे कदम साहेब आहेत तर आपण यांना विचारू मैदानाचा कसा आढावा असणार संपूर्ण मैदान कसं होईल किंवा मैदाना संदर्भात संपूर्ण आढावा आपण आज घेणार आहोत कदम साहेब नमस्ते सर्वात प्रथम पाठीमाग मैदान बरीच घेतली एक पारदर्शक मैदान म्हणून आपल्याकडे बघितलं जात काय नियोजन असणार आहे मैदानाचं नमस्ते हे मैदान श्री खंडोबा यात्रा आंबवडे व श्री आमचे नेते खटावमानचे नेते माझे आयुक्त प्रभाकर देशमुख साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तेवीस जानेवारी रोजी आपण सातारा जिल्ह्यातलं सर्वात मोठ्या पक्षाचं मैदान आपण आयोजित केलेलं आहे मैदानाची मैदाना विषयी काय नियमावली असेल किंवा कस नियमावली आमचे सन्मान मित्र जुगदर साहेब आणि सुनील मोरे साहेब तुम्हाला नियमावली हे येणारे तेवीस जानेवारीला आहे आणि मैदान खंडोबाची यात्रा त्याचं औचित्य साधून देशमुख साहेबांचा वाढ वाढदिवस आहे सव्वीस तारखेला त्या निमित्ताने हे मैदान आपल्या खटाव तालुक्यातलं सर्वात मोठं मैदान घेतलेलं आहे तर ह्या मैदानाचा विशेष म्हणतो बक्षीस असं आहे की तीन लाख तीन हजार एक नंबरचं बक्षीस आहे दोन नंबरचं बक्षीस आहे ते दोन लाख तीन हजार आहे तीन नंबरचं बक्षीस आहे ते एक लाख एक्कावन्न हजार आहे त्रेपन्न हजार चार नंबरचं बक्षीस आहे ते एक लाख तीन हजार आहे पाच नंबरचं बक्षीस त्र्याहत्तर हजार रुपये आहे सहा नंबरचा बक्षीस त्रेप्पन हजार आहे सात नंबरचं बक्षीस तेहतीस हजार आहे आणि आठ नंबरचा बक्षीस तेवीस हजार आहे ते, तेवीस ते, हजार ते, ते म्हणजे नवीन वर्षामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेचं मैदान होते हो बक्षिसामध्ये सुद्धा तापावत कमी आहे शेवटचा जो एक शेवटचा जो नंबर आहे त्याला पण चांगले पाहिजे हो चांगले आणि महत्वाचं तुम्हाला सांगतो हे मैदान जे आपली संघटना आहे म्हणजे बैलगाडी संघटना आहे त्या संघटनेच्या नियमानुसार पूर्ण मैदान होईल आणि संघटनेचा नियम आहे की एक टक्के रक्कम म्हणजे असावी तर आपण ते सुद्धा नाही ठेवलेली आपण त्याच्यापेक्षा म्हणतो ऑनलाईन आपण वीस एकवीस बावीस जी नोंद होणार आहे आपण दोन हजार घेणार आहे आणि समजा थोडंफार ते समजा कोणाला येता नाही आलं तर आपण तेवीस तारखेला जे नोंद घेतलो ते अडीच हजार नोंद असणार आहे असे काही तीन हजार म्हणजे पैसे आपण कुणाकडून घेणार नाही आपण मैदान घेतलंय ते नावासाठी घेतलेलं आहे म्हणजे की बाईश कमवायसाठी हे आपण घेतलेलं नाही तर हे बैलगाडी मालकांना पण माहीत असावं की आपण मैदान कशासाठी घेतोय समजा म्हणजे मैदानावरती किती वाजेपर्यंत नोंद असणार आहे मैदान बाराला नोंद तुम्हाला तो येईल मैदानामध्ये एकूण किती फाटे आहेत दहा फाटे आहेत फाट्यांचा पल्ला किती आहे नऊशे फूट पल्ला आहे बरोबर मध्ये मोजून नऊशे फूट आमच्या मित्रांनी पल्ला ठेवलेला आहे चौदा फुटाची रुंदी आहे खाली जसं चाकरला मैदान झालं महान भारत तिथे जसं पट्टी टाकून सोडण्यात आलं तर गाड्यातील कॅमेरावर तशाच पद्धत त्या पद्धतीने खाली कॅमेरा असतील वर दोन कॅमेरा असतील आणि तुम्हाला जो निकाल हा पूर्ण कॅमेरावर दिला जाईल आणि हा निकाल म्हणजे आमच्यापैकी समजा तो आम्ही पंच दहा जण लोक असणार आहे आम्ही कुणाला तोंड बघून निकाल देणार नाही ज्या वेळेला समजा अडचण येईल त्यावेळेला इथं जे आपली कमिटी आहे समजा त्या कमिटीतील मी तरी विलास पल्वन विराज देशमुखांना तरी निमंत्रित केलेलं आहे का तर समजा आम्ही मोरे सरकारने कोणाला निकाल दिला तर तो आमच्यावर येतोय बाबा तुम्ही तोंड बघून निकाल दिला तर आमचं असं मत आहे संघटनेचे म्हणून पदाधिकारी म्हणून पैलवान विलास देशमुख यांना विनंती केलेली आहे की तुम्ही या आणि जो निकाल ते देतील स्क्रीनवरचा म्हणजे तिसरा डोळा म्हणून ते सर्व गाडीवाल्यांनी मान्य करायचं दादा निकाला संदर्भात निकाल कशा पद्धतीने असणार आहेत बैलाचा जो अवयव पुढे असेल समजा तोंड असो किंवा पाय असो तो अयुव पुढे असेल त्याच्यावरती निकाल एखादी गाडी निकालात उतरली यावेळेस त्या चालकानं समजा बैलाच्या शेपटीचा चावा घेतला किंवा के मारहाण केली ही बाब निदर्शनास आली तुमच्या कमिटीच्या अथवा दुसऱ्या बैलगाडी मार्गाने ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल हो नक्की बात करणार आणि तुम्हाला तो बात केली जाईल पण असा आम्ही संघटने निर्णय घेऊ की तो ड्रायव्हर आणि ती गाडी आपल्या तालुक्यात त्यांनी एक माझ्या पाळायची म्हणजे कमिटीच्या नेमकं आपण जे तुम्हाला मुला सांगितलं की संघटनेच्या नेमाप्रमाणे आपण बैलगाडी त्याचबरोबर किती वेळ आहे ऑब्जेक्शन घेणार किती गटाचं टायमिंग असणार आहे दोन गटाचा टायमिंग द्यायचं म्हणजे जे गट पडला तिथून पुढे जे दोन गट पडतील त्या दोन गटा पण टायमिंग त्याचबरोबर एका वेळेस गट किती खाली जाऊ शकतात खाली किती मुबलक जागा आहे जागा पाच गट आपण ठेवलेला जागा ठेवली त्यांना टाइम लिमिट किती असणार आहे प्रत्येक गटाला तुम्हाला पाच मिनिटाचा पाच मिनिट त्यावरती द्यायचं नाही आणि ज्यावेळेस शेवटचा गट पडून येईल त्यावेळेस बाकीच्या गाडी खाली जायला सुद्धा सात मिनिटाचा वेळ द्यायचा त्यावरती वेळ द्यायचा नाही पुढं निकाल रेषेच्या समोर मुबलक जागा उपलब्ध जागा भरपूर आहे जागा भरपूर आहे मॉर्डर्न भरपूर आहे काय म्हणतो कुठलं म्हणजे इथं दुखापत वगैरे होले तर काही नाही त्याचबरोबर मैदान तेवीस तारखेला ते त्या दिवशी इतर पशु वैद्यकीय अधिकारी मैदान संपेपर्यंत असणार आहेत की अँबुलन्सची उपलब्धता आहे ते पण आहे सगळे आता उन्हाचा रखाटा वाढलाय वाढत चालले त्यामुळे आयोजकांकडून बैल मालकांसाठी आणि पशूंसाठी पाण्याच्या टँकरची ते उपलब्धता केलेली आहे हो आहे शेट त्याचबरोबर लॉबी टेस्ट चा कसा विषय असणार आहे लॉबी समजा जर गाडी उतरली समजा तासात तो, तो निकाल घाईत राहताल पण तास जर पलटून पटून गाडी पलट गेली तर गाडी बातळी दिली गाडी पूर्ण पूर्ण पूर्णपात गाडी राहील त्याचबरोबर तुम्ही एक आयोजक म्हणून बैलगाडी चालक मालकांना काय विनंती कराल या मैदाना संदर्भात मी त्यांना विनंती एवढीच करेन की मैदान हे पारदर्शक होईल कुठंही कुणाचा म्हणजे इथे उशिरा वगैरे होणार नाही आणि जे चिठ्ठ्या वगैरे जे काढले जातील ते तिरस्ती मार्ग म्हणून चिट्ट्या काढल्या जातील म्हणजे इथे कमिटीवरून कोणी चिठ्ठ्या काढणार नाही म्हणजे जे स्टेजवर असतील लोक ते सोबत तिथे हात लावणार नाहीत समजा तुम्ही पुढे दिसला तर तुमच्या काढल्या जाईल पूर्ण गट असो सीमे असो फायनलच्या फक्त आमच्या देशमुख साहेब चिट्या काढतील बाकी गट सीमी आपण तिकडे बापू पाटील आपले मोरे सरकार आहेत आणि विकास सर मंडळी महाराष्ट्रात अनेक बाईट होतात परंतु मोरे सरकार बाईटला कुठले सापडत नाही पाठीमाग कदमवाडीचं मैदान झालं या मैदानात सुद्धा बाईटसाठी मोरे सरकार होते काय या मैदानाचं नियोजन किंवा कसं होईल मैदान हे मैदान प्रथमत सांगू इच्छितो खाटाव तालुका आणि खाटाव तालुक्याचा हा मध्य भाग आहे आणि या मध्य भाग पडल्यामुळे इथं गाड्या असंख्य बैलगाडी मालक इथं बैल घेऊन येत असतात आणि मैदान सुद्धा इथले जो भाग आहे तो पारदर्शकपणा या ठिकाणी सर्वांना पाहायला मिळालेला आहे आणि त्याची पुनरावती तुम्हाला या ठिकाणी या मैदानाला पाहायला मिळणार आहे तेवीस तारखेला जे मैदान आयोजित आहे अखंड भारतातील बैलगाडी मालक या ठिकाणी बैल घेऊन या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि या मैदानाची शोभा वाढवणारच आहेत फक्त मी एक सांगू इच्छितो हे मैदान या ठिकाणी खाटाव तालुक्यातील आहे आणि आतापर्यंत या भागातले जशी मैदान पार पडलेले त्याच पद्धतीचे हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानाचं वैशिष्ट्य एक आगळं वेगळं आतापर्यंत आपण सगळी मैदाना बघितली परंतु या मैदानात खास प्रेक्षकांच्यासाठी एक अशी केलेली आहे की गिफ्ट म्हटलं तरी चालेल जरी मैदान बघायला आला तरी त्यांना आपण लकी ड्रॉ ठेवलेला या मैदानात दहा आपण रेंजर्स सायकल त्यांना देणार आहे त्याच्यातनं ड्रॉ निघणार आहे आणि त्याच्यातनी ज्या दहा जणांची नावं येणार आहे त्या दहा जणांना आपण सायकल देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी या मैदानात होणार आहे आतापर्यंत कुठल्याही मैदानात साठी काय केलं नाही बैलगाडी मालकांसाठी केले सुट्टी साठी केले ड्रायव्हरसाठी केले समोरच्या सगळ्यांसाठी केलेलं आहे फक्त बघणाऱ्यांचा कधी विचार केला नाही आणि या मैदानात पहिल्यांदा बघणारांचा सुद्धा विचार केलाय यासाठी प्रेक्षकांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहत आणि प्रेक्षकांच्यासाठी सुद्धा कडन ह्या साइडला नऊशे फूट बॅरिकेड आणि त्या साईडला नऊशे फूट बॅरिकेड आहे म्हणजे प्रेक्षकांची सुद्धा इथं काळजी घेतली आहे की जेणेकरून बैलगाडी मालकांना बैलांचा अपघात होणार नाही आणि त्या प्रेक्षकांना दुखापत होईल असं या ठिकाणी कुठलंही नाही फक्त प्रेक्षकांनी काय करायचं बॅरिकेडचा वापर करायचा बॅरिकेडच्या मागच उभं राहायचं तरच सायकल दिली जाईल तरच सायकल दिली जाईल आणि प्रेक्षकांना नंबरची विनंती आहे जे निकाल रेषेवरती जे प्रेक्षक उभं राहते आणि जोर चुकून एखाद्या कॅमेऱ्यात त्यात दिसला आणि त्याची आली तर त्याला ती सायकल सुद्धा दिली जाणार नाही हा मेन आहे कारण प्रेक्षकांनी जबाबदारी त्यांची नाही त्यांच्या घर त्यांची त्यांच्यावरती जबाबदारी आहे उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो बिगर लग्न झालेले त्यांच्या आई बापांचा त्यांनी विचार करावा लग्न झालेले त्यांनी त्यांच्या बायकोचा पोरांचा हा खरंच विचार केला पाहिजे माझं प्रामुख्याने प्रेक्षकांच्या वरती मी प्रत्येक मैदानात बोलत असतो प्रेक्षकांनी तुम्ही तुमच्या जीवाची काळजी आणि जीवन हे एकदाच आहे हे सारखं नसतंय हो बाकी जगत नाही हे सारखं नाही हात मोडला पाय मोडला दवाखाना सुद्धा तुम्हाला सांगतो इतका दवाखान्यात खर्च करायला लागतोय आणि दवाखान्याचा खर्च असो तुम्हाला सांगतो जाग्यावरती हात हातमुख कोणीही काढत नाही लगेच पाच ते सहा दिवस काढतात दिवशी मर मारतात मग कोणी असू दे कसलाही बायको असू द्या किंवा कसलाही मुलगा असू दे नाही सेवा करू शकत त्यासाठी प्रेक्षकांना एक नंबरची विनंती आहे मैदान बघत असताना तुम्ही तुमच्या स्वतःची जीवाची काळजी घ्या आणि मैदान बघायला खास या ठिकाणी उपस्थित राहा आणि जाताना सायकल वरती बसून जा अशी माझी एक प्रामाणिकपणे प्रेक्षकांच्या साठी विनंती आहे कुपन किती रुपयाचं असणार आहे कुपन साठी आपण दहा रुपये आपण ठेवलेले आहे आणि त्यामध्ये फक्त प्रेक्षकच सहभाग हा त्यामध्ये फक्त प्रेक्षकच फक्त सहभागी होऊ शकते आणि बैलगाडी मालकांना आणखीन परत एकदा मी विनंती करतो ऑनलाईन नोंद ठेवलेली आहे जर आपण ऑनलाईन जर सगळ्यांनी जर नोंद केली तर मैदान सकाळी लवकर चालवतो कारण दिवसभर काय लवकर मैदान चालू होईल आणि लवकर साडेपाचला फायनल होईल उजेडात फायनल झाला तर तुमचा फायदा आहे मी सांगतो आणि आणखीन आता बाईटमध्ये सुद्धा सांगतो बैलगाडी मालक तुम्ही अजून वेळ गेला नाही तुम्ही सुधारा तुम्ही सुधारला की सगळे सुधारले सगळे सुधारले फक्त तुम्ही अजून सुधारला नाही तुम्ही सुधारा ऑनलाईन नोंद करा लवकर मैदानात या आणि लवकर फायनल होईल यासाठी आपण सहकार्य करा या ठिकाणी मी बैलगाडी मालकांसाठी आवर्जून सांगू इच्छितो तुम्ही प्रथमता ऑनलाईन आणि नोंद करा एखादा चुकी मी कुठे आहे त्याच्यासाठी आयोजकांनी दुसऱ्या दिवशी नोंद ठेवलेली आहे परंतु ऑनलाईन नोंद करा लवकर नमस्ते नाव सांगा आपलं नमस्कार मी अजित पवार आंबोडे येत्या तेवीस तारखेला खंडोबाच्या यात्रेच्या निमित्तानं व आमच्या खटाव मानचे आदरणीय नेते मान्य प्रभाकर देशमुख साहेब माझ्या आयुक्त यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इथं अतिशय खूप मोठं मैदान खूप मोठं मैदान याचा अर्थ की महाराष्ट्रातलं प्रथम खूप मोठं बक्षीस देणार आता बक्षीस उल्लेख केलेलाच आहे शेठजींनी त्याच्याबद्दल काही पुन्हा बोलण्याची गरज नाही आणि अतिशय पारदर्शक आहे आणि भालचंद्र कदम हायटोनचे आमचे सुप्रसिद्ध मालक यांनी माग दे काही दोन स्पर्धा आयोजित केल्या होत्या अतिशय पारदर्शक जिथल्या तिथ जागेवरती बक्षीस याच्यामध्ये चिटिंग काही एक चालत नाहीये आणि या सर्व स्पर्धेला जो काही शेवटचा किताब जो आपण ठेवला आहे बक्षीस तर खूपच आहेत परंतु मान्य प्रभाकरजी देशमुख साहेबांच्या आमच्या लाडकी नेत्यांच्या नावानं एक प्रभाकर केसरी परभ पहिले हा एक आम्ही पुरस्कार त्या आपण देत आहोत आणि त्यासाठी सर्व महाराष्ट्रातील तमाम गाडी चालकांनी तसेच गाडी शौकनांनी यावं त्यांना आमंत्रण आग्रहाचं आमंत्रण कमिटीच्या तर्फे आम्ही देत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र मंडळी बघा तुम्ही महाराष्ट्रातील चांगली फाटी त्यामध्ये घुरसाळेची फाटी आहे अनेक मैदान या ठिकाणी झालेले आहेत आणि फाटी तुम्हाला मी दाखवतो थोडस फाटीला उराटे थोडीशी फाटीला उराटे परंतु फाटी एकदम जबरदस्त आणि जेवढी फाटीची जागा आहे तेवढीच समोर थांबायला सुद्धा था जागा आहे असं हे घुरसाळेची फाटी आहे आणि या फाटीवरती मैदान भरणारे सर्वांनी मैदानाला या आणि मैदानाची शोभा वाढवा दादा नमस्ते नमस्कार नाव सांगा प्रथम माझं नाव वैभव मदनराव पाटील मी खटाव तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्षपदी आहे तर माझी एक स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकरी संघटना याचा अर्थ एकच की शेतकऱ्यांसाठी झटणार आहे तर आता कुठंतरी आपल्या या गोवंशाला म्हणजे या, या खिल्लार असो किंवा इतर कुठल्याही जातीचे बैल असो त्या बैलांना आता कुठं मार्केट आलंय की आज बैलांची किंमत म्हणजे न ऐकणे इतपत पत आहे सत्तर लाख किंमत या भरपूर मोठ्या किंमती आहेत की एक कोट रुपये पर्यंत आज बैलाची मागणी झाली साध छोट गाईला वासरू झालं आणि ते तीन महिन्याचं वासरू असलं आणि ते एखाद्या कुठल्याही बैलगाडी मालकाला पसंत पडलं तर त्या तीन महिन्याच्या वासराची सुद्धा बोली लावली जाते ह्याच्यापेक्षा शेतकऱ्याला मोठा अजून काय हवाय म्हणजे एक शेतकरी संघटने म्हणून मी एक एवढंच सांगेन की शेतकऱ्यांना चांगले दिवस आलेत आणि आज देशमुख साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जे मैदान घेतलंय की खास शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत भरपूर मैदान झाली गाडी बक्षीस मिळतं पण त्या गाडीला सुद्धा टॅक्स लागतो आज तीन लाखाचं मैदान आहे आणि पुरेपूर -पुरे तीन लाख रुपये मिळणार आहेत अशी मैदानं होण्याची गरज आहे कारण अशी मैदानं झाली तर शंभर टक्के गरीब शेतकरी आमचा कुठेतरी तोंड वर काढून अभिमानानं सांगू शकतो की आज मी बैलगाडीमुळे एवढ्यावर आलोय म्हणून आज वडापाववाला सुद्धा सांगतो की मी बैलगाडीमुळे एवढ्यावर आलोय मग शेतकरी सुद्धा शेतकरी राजा माझ्या शंभर टक्के सांगू शकेल की मी आज माझ्याकडं काही नसताना माझ्या कुटुंबाची परिस्थिती अतिशय वाईट असताना मी माझ्या घरच्या बैलावर मी आज एवढा मोठं झालो हे फक्त बैलगाडी क्षेत्रामुळे चांगले दिवस आले शेतकऱ्याला माझी सर्व बैलगाडी मालकांना एक विनंती आहे एक शेतकरी म्हणून की शेतकऱ्यांसाठी हे घुरसाळ फाटीवरील प्रभाकर केसरी प्रभाकर केसरी जे मैदान आहे त्याला सर्वांनी प्रतिसाद द्या आणि सर्व बैलगाडी मालकांनी या मैदानाला हजर राहाव तर आज जो देशमुख साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम केलेला मैदानाचा गादीचा तर त्या मैदानासाठी सर्वांनी सहकार्य करावं आणि ज्या लोकांनी मोदी साहेबांनी म्हणा किंवा पवार साहेबांनी ह्या लोकांनी जे सहकार्य केले त्याच्याबद्दल सर्व लोकांच्या कमिटी सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्वांना सहकार्य करण्याची आम्ही तुम्ही तयारी ठेवतो धन्यवाद